नमस्कार मित्रांनो, मी Dattatray Malhare सह्याद्री भटकंतीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज रविवार सुट्टीचा दिवस असल्यामुळे आपण नेहमीप्रमाणे सह्याद्रीमध्ये भटकंती करण्यासाठी बाहेर पडलो आहे. आज आपण ज्या ठिकाणी भटकंती करण्यासाठी जाणार आहोत त्याला आपण हिडन पॉईंट म्हणू शकतो, कारण अशी ठिकाण प्रत्येक सह्याद्रीच्या गावागावामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, परंतु त्याच्याकडे सर्वजण थोडं दुर्लक्ष करतात. तर आज आपण अशा ठिकाणा संदर्भात माहिती घेणार आहोत आणि भटकंती करणार आहोत. आज आपण सह्याद्री भटकंतीमध्ये ज्या ठिकाणाला भेट देणार आहे त्या ठिकाणाचे नाव आहे वाघजाई दरा. पुणे या ठिकाणी मुंबई सातारा हायवेवरती बायपासला दरी पुलाजवळ जांभूळवाडी एक छोटंसं गाव आहे. त्या गावापासून साधारण 7 ते 8 किलोमीटर अंतरावरती कोळीवाडी हे गाव आहे आणि या गावाला लागूनच एक घनदाट जंगल आहे. या जंगलामध्ये एक छोटंसं देवीचं मंदिर आहे आणि या देवीचे नाव आहे वाघजाई देवी आणि या देवीच्या नावामुळेच या जंगलाला वाघजाई दरा असं नाव प्रसिद्ध झाले आहे. या घनदाट जंगलामध्ये अनेक प्रकारच्या वनस्पती आपल्याला आढळून येतात. जंगल हे गावाच्या बाहेर असल्यामुळे या जंगलामध्ये काही प्रमाणात हिंस्र प्राणी दिसून येतात. त्यामध्ये प्रामुख्याने बिबट्या व वाघ यांचा वावर दिसून येतो. या जंगलामध्ये आपणास छोटे मोठे खळखळणारे धबधबे मंदिरापर्यंत जाताना पाहायला मिळतात. आत्ता सर्वप्रथम आपण वाघजाई देवी बद्दल थोडीशी माहिती करून घेऊया. पूर्वीच्या काळी प्रत्येक गावाच्या शेजारी घनदाट झाडाची वनराई दिसून येते आणि एका गावातून दुसऱ्या गावात जाण्यासाठी मानवाला ह्या वनराईतूनच प्रवास करत जावा लागत होता. त्या काळी कोणत्याही प्रकारचे रस्ते नव्हते, होत्या त्या फक्त पायवाटा. त्यामुळे त्या जंगलातून मानवाला वाट शोधत शोधत दुसऱ्या गावी जावं लागत. कधीकधी बैलगाडी, घोडागाडी यांचा वापर केला जायचा, नाहीतर पायी पायी चालत या जंगलातून जावे लागत होते. जंगल घनदाट असल्यामुळे त्यामध्ये वाघ, सिंह, बिबट्या, तरस, लांडगा, कोल्हा यासारखे अनेक जंगली प्राणी या जंगलामध्ये वावर करत असत आणि जंगलातून प्रवास करणारे मनुष्य हा या प्राण्यांचा कधी ना कधी शिकार होत असे. कधी कधी त्या माणसाच्या शरीराचे अवशेष देखील मिळत नव्हते. अशा भीतीच्या वातावरणात मानवाचा एका गावातून दुसऱ्या गावामध्ये दळणवळणाचा प्रवास चालू असे.
पूर्वीच्या काळी माणूस खूप श्रद्धाळू होता. त्याचा देवावरती प्रचंड विश्वास होता. आत्तासुद्धा आहे, नाही असं नाही, परंतु त्या काळी खूपच होता. त्यामुळे त्यांनी सूर्य, चंद्र, तारे, नद्या, वड, पिंपळ अशा बऱ्याच गोष्टींना आपले दैवत मानलं आणि त्याची वर्षानुवर्ष मनोभावे पूजाही करत असत. त्याच पद्धतीने देवी ही आपली माता आहे आणि या मातेचे वाहन म्हणजे वाघ आहे. त्यामुळे ह्या देवीची जर आपण या वनराईमध्ये स्थापना केली तर वाघ व त्यासारखे इतर प्राणी आपल्यावर हल्ला करणार नाहीत किंवा आपल्याला खाणार नाही, ह्या कल्पनेतून आणि ह्याच देवीच्या श्रद्धेतून प्रत्येक जंगलामध्ये, प्रत्येक वनराईमध्ये किंवा शेताच्या बांधावर वाघजाई देवीची स्थापना पूर्वीच्या काळात करण्यात आली. तुम्हाला प्रत्येक वनराईत, प्रत्येक जंगलामध्ये असे छोटेसे मंदिर दिसेल, ज्यामध्ये दगडाला सेंदूर फासलेला असतो आणि त्या ठिकाणी पूजा केलेली असते. तर ह्याच मंदिरांना किंवा ह्याच मूर्तीला वाघजाई असं म्हटलं जातं. काही ठिकाणी पाषाणामध्ये कोरलेली मूर्तीसुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. वाघजाई देवी म्हणजे वाघाचा उपयोग स्वतःच्या कार्यासाठी करून घेणारी देवी म्हणजे वाघजाई देवी असं म्हटलं जातं. आत्ताच्या काळात आपल्याला वाघजाई मंदिर हे काही शहरात, काही गावात लोकवस्तीत दिसतात. याचं कारण असं आहे की सध्या जे चाललेलं शहरीकरण आहे त्यामुळे गावाच्या शेजारी पूर्वीच्या काळी असणारी वनराई, त्यातील सर्व झाडे तोडून मनुष्याने तिथे मोठमोठ्या बिल्डिंग, कॉलनी उभारलेले आहेत. त्यामुळे वनराईमध्ये मानवाने केलेले अतिक्रमण, त्यामुळे आपल्याला वाघजाई देवीचे मंदिर हे वनराईत किंवा जंगलात न दिसता ते शहरात किंवा गावातील लोकवस्तीत दिसते.
मित्रांनो, आजचा सह्याद्रीमधील आपला छोटासा प्रवास छोटासा जरी असला तरी तो खूप महत्त्वाचा आहे आणि त्यावरती जरी विचार केला तर त्याच्यातून खूप काही घेण्यासारखं आहे. पूर्वीच्या काळी प्रत्येक गावाची जी रचना केलेली होती ती नैसर्गिकदृष्ट्या, मानवीदृष्ट्या केलेली होती. त्यामुळे प्रत्येक गावाच्या शेजारी तुम्हाला एक छोटंसं वनराई किंवा जंगल दिसत असेल. त्यामुळे गावातील लोकांना चांगल्या प्रकारचा ऑक्सिजन वायू मिळत होता. त्यामुळे त्यांचे शरीर हे चांगल्या प्रकारे राहत होते. त्याच पद्धतीने या वनराईमुळे गावामध्ये पाऊस हा वेळेवरती येत होता आणि पाऊस वेळेवरती आल्यामुळे शेतीची मशागत करणे शेतकऱ्याला सोपे जात होते आणि शेतीची मशागत ही वेळेत आणि योग्य पद्धतीने झाल्यामुळे त्या काळात मिळणारे धान्य खूप असायचे आणि कोणत्याही रासायनिक खताविना केले असल्यामुळे त्या धान्य व अन्नात मिळणारी पोषक तत्वे खूपच चांगल्या प्रकारे मनुष्याला मिळत होते. त्यामुळे पूर्वीच्या काळात माणसाजवळ शारीरिक व नैसर्गिक संपत्ती ही खूप चांगल्या पद्धतीने होती. पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ जर आपण पाहिला तर आज आपण आपल्या गावाजवळची वनराईमधील झाडे तोडून त्या ठिकाणी आपण मोठमोठ्या बिल्डिंगी, मोठमोठ्या कॉलनी तयार केल्या आणि प्रत्येक गल्ली गल्लीतून आपण सिमेंटचे रस्ते तयार केले. त्यामुळे झाडाचे प्रमाण कमी झाल्यामुळे पाऊस हा अनियमितपणे अवेळी येत असल्यामुळे शेतीतील मिळणारे उत्पन्न त्याच्यावरती त्याचा परिणाम झाला. त्यामुळे आपल्याला शेतीतून उत्पन्न घेण्यासाठी रासायनिक खतांचा उपयोग करावा लागला आणि या रासायनिक खतांचा उपयोग केल्यामुळे शेतीतून मिळणारे धान्य हे पूर्वीसारखे पौष्टिक मिळत नाही. त्यामुळे अनेक धान्य अन्न खाल्ल्यामुळे मानवाचे शरीर हे त्याच पद्धतीचे कमजोर झाले आहे. त्यामुळे अनेक प्रकारच्या आजारांना मनुष्य बळी पडत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण भटकंती तर केलीच, परंतु याच्यातून एक सांगण्यासारखी गोष्ट आहे की नैसर्गिकरित्या मिळणाऱ्या गोष्टी कोणतीही किंमत न मोजता आपल्याला मिळतात. त्यामुळे आपण त्याची कदर करत नाही, परंतु त्याची जर आपण कदर नाही केली तर भविष्यात आपल्याला त्याची किंमत चुकवावी लागणार हे नक्की.
मला असं वाटतं की निसर्गाने दिलेल्या गोष्टी ह्या खूप मौल्यवान आहेत आणि त्या जपणं हे प्रत्येकाचं काम आहे आणि ते प्रत्येकाने जपलं पाहिजे. प्रत्येकाने कमीत कमी एक तरी झाड हे लावलं पाहिजे आणि मोठे होई तोपर्यंत त्याची काळजी घेतली पाहिजे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आत्ता आपण व्हिडिओमध्ये इथेच थांबू. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ घेऊन येण्यास उत्साह निर्माण होईल. चला तर मित्रांनो, नंतर भेटू एका नवीन ठिकाणी, नवीन विषयासह, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.